आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुणे येरवडा नगर रोड बीआरटी मार्ग बनला मृत्यूचा सापळा. बीआरटी मार्ग काढण्यासाठी लष्कर ए भीमाचं उपोषण. पुणे नगर महामार्गावरील येरवडा खराडी बीआरटी मार्ग धोकादायक आणि मृत्यूचा सापळा बनल्यानं तो काढण्यात यावा याकरिता लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे. पुणे नगर महामार्गावर नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. वाहन चालकांना वाहतूक कोंडीस सामोरं जाण्याची वेळ येणं हे नित्याचंच बाब आहे. यातून प्रवाशांची सुटका होण्याच्या दृष्टीनं पीएमपीएलच्या वतीनं येरवडा ते खराडी जकात नाकापर्यंत कोट्यवधी रुपये खर्च करून बीआरटी मार्ग बनवण्यात आला आणि प्रवाशांची थोड्याफार प्रमाणात वाहतूक कोंडीतून सुटका झाली. मात्र महामेट्रोच्या कामामुळे येरवडा ते रामवाडी इथपर्यंत असलेला बीआरटी मार्ग हटवण्यात आला. रामवाडी ते जकात नाकापर्यंत बीआरटी सुरू आहे, परंतु खराडी बायपास चौकात अनेकदा नगरहून पुण्याच्या दिशेने वेगात येणाऱ्या वाहन चालकांना बीआरटी मार्गाचा अंदाज येत नसल्याने अनेकदा बीआरटीमध्ये वाहनं घुसून अपघात होतात. या अपघातात अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व तर अनेकांना नाहक जीव गमवावे लागले आहेत. त्यामुळे धोकादायक असलेला बीआरटी मार्ग काढण्यात यावा याकरिता लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीनं पालिका प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करून देखील बीआरटी मार्ग काढण्यात आला नाही. त्यामुळे नागरिकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या पालिका प्रशासनाच्या विरोधात आणि अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सचिन धिवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष सुनील लोणारे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणात संघटनेचे महिला अध्यक्षा छाया कांबळे, रोहिणी शिंदे, राणी शिंदे, मनीषा शिंदे, राणी पवार, किरण कलावंत, परवीन शेख, साहिद शेख, संजीवनी शिरतोडे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Action Maharashtra News.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा
विजय असो. लष्कर भीमाचा लष्कर भीमाचा. सुनील लोणारे, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी लष्करी भीमा संघटनेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी लोणारे नगर रोड बीआरटी हटाव या मागणीसाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या नगर रोडच्या बीआरटीच्या माध्यमातून पुणे महानगरपालिका प्रशासन आणि स्थानिक ट्रॅफिक डिव्हिजनचं पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून जो चाल ढकलपणा चालू आहे, या चाल ढकलपणामुळे पुणे शहरातील भरपूर दुर्दैवी नागरिकांचा या बीआरटी मुळे या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. हा बीआरटी नसून हा मृत्यूचा सापळा आहे जणू काय, अशी भावना पुणे शहरातील नागरिकांची झालेली आहे. आणि त्या विरोधात सुनील लोणारे यांनी पुणे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना निवेदन दिलं, परंतु हे गेंड्याची कातडी असलेलं पुणे महानगरपालिकेचं प्रशासन यांना काहीही फरक पडला नाही. गेल्या हप्त्याभरामध्ये या ठिकाणी 3 ऍक्सिडेंट झाले. काल एकाचा जागेवरती मृत्यू झालेला आहे. स्विगीमध्ये काम करणारा तो युवक होता. तर असे जर रोजच मृत्यू होत असतील बीआरटी मुळे, तर ही बीआरटी म्हणाव की मृत्यूचा सापळा म्हणाव, असं या ठिकाणी आम्हाला भास व्हायला लागलेला आहे. आणि महानगरपालिकेने लवकरात लवकर कारवाई करून बीआरटी काढली नाही तर जोपर्यंत बीआरटी काढणार नाही तोपर्यंत आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष लष्कर भीमाचे सुनील लोणारे हे या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहेत. आणि पुणे शहरातील आणि नगर रोडवरील नगर रोड वासियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असंच चालू राहील. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.